परंतु खऱ्या अर्थानं या भागातील सर्वसामान्य जे शेतकरी आहेत त्यांच्या मालाला भाव नाही, तरुण बेरोजगारांना काम नाही आणि YAVATMAL जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा असताना सुद्धा या केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं काही उपाययोजना त्याच्यावर केल्या नाही, सिंचनाची सोय नाही. अतिशय बिकट परिस्थिती YAVATMAL वाशिमची असल्यामुळं या ठिकाणची जनता तीव्र नाराजी आमच्या शेतकरी बांधवाची दोन्ही सरकारवर असल्यामुळं या ठिकाणी त्याचा प्रचंड फायदा मला या ठिकाणी होणार आहे. नाही, आता मी गावागावात फिरत असताना प्रचंड उत्साह, आम्ही ते जी काही आमची आघाडी होती लोकशाही आघाडीमध्ये सर्व घटकांनी अतिशय चांगलं काम केलं. खास करून युवा मित्रांनी आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा भरघोस अशी मदत केलेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत असल्यामुळं त्यांच्या जे परिश्रम त्यांनी घेतलेला आहे, कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, त्यामुळं मला असं वाटते की कार्यकर्त्याच्या मेहनतीचं फळ मला या ठिकाणी मिळणार आहे. विजयाची खात्री तर 100%च वाटते, कारण ज्या पद्धतीनं आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं, ज्या पद्धतीनं गावागावात मला त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळाला, त्याच्यावरून मला असं वाटते की विजयी मी होईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.